संतोष देशमुख मर्डर खटला बीड जिल्ह्याबाहेर चालवा, संजय राऊत यांची सर्वात मोठी मागणी. संतोष देशमुखांच्या खुनाने अनेक गुन्ह्यांना वाचा फुटली आहे. सत्ता आल्यापासून आम्ही बीडचे आका, सध्याचे मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री यांचे फोटो, त्यांचा एकमेकांसोबत असलेला वावर, संवाद यांचे अनेक फोटो आम्ही पाहिले आणि त्यामुळे या प्रकरणात खरा तपास होईल का, खरोखरच न्याय मिळेल का अशी शंका लोकांच्या मनात आहे आणि हा खटला बीडमध्ये चालू नये, तो बाहेर चालवावा अशी मागणी ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केली आहे. या प्रकरणात कोणालाही सोडणार नाही असे devendrafadnavis नुसतं बोलत आहेत, पण आतापर्यंत किती जणांना कसं सोडलंय आणि कसं अडकवलंय याचीच एक SIT नेमावी लागेल आणि नेमली पाहिजे असंही राऊत यांनी म्हटलंय. गेल्या काही काळात माननीय devendrafadnavis यांनी किती जणांना सोडलंय, किती जणांच्या रक्ताचे डाग धुवून आपल्या सरकारमध्ये घेतलंय, किती जणांचे आक्रोश आणि किंकाळ्या दाबल्यात आणि किती जणांना अडकवलंय या संदर्भात एक SIT त्यांनी स्वतः स्थापन केली, त्यांनीच रिपोर्ट घेतला पाहिजे असे आरोप करत राऊतांनी टीकास्त्र सोडलेलं आहे. बीडच्या प्रकरणात ते फार गंभीर आहेत असं दिसतंय. एक वाल्मिक कराडला अटक केली, पण बीडमध्ये हा खटला चालू नये अशी माझी मागणी आहे. अशा अनेक केसेस असतात ज्या त्या राज्याच्या बाहेर चालवल्या जातात. बीडमधील हत्या हा इतका गंभीर विषय आहे, हा खटला बीड जिल्ह्याच्या बाहेरच चालला पाहिजे आणि या मागणीचा पुनरुच्चार राऊत यांनी केला आहे.
बीडचा विषय हा महाराष्ट्राच्या कायदा सुव्यवस्थेसंदर्भातला एक महत्त्वाचा विषय. गेल्या अनेक वर्षापासून बीडमध्ये कायद्याचं राज्य नव्हतं. एक व्यक्ती सांगेल तोच कायदा, तेच प्रशासन आणि तोच न्याय. बीड जिल्ह्यानं अनेक खून पाहिले, बीड जिल्ह्यानं अनेक खून पचवले, पण संतोष देशमुखच्या खुनानंतर जी वाचा फुटली आधीच्या खुनांना आणि गुन्ह्यांना, त्याच्यामुळे महाराष्ट्र अस्वस्थ झाला आणि सरकारलाही अखेर हालचाल करावी लागली. सरकार हादरलं का? सरकारला सुद्धा असे खून पचवायची सवय आपल्या. ज्या प्रकारची चित्र आणि व्हिडिओ आम्ही गेल्या सत्ता आल्यापासून पाहिली, बीडचे आका, सध्याचे मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री यांच्याबरोबरची चित्र, त्यांचा वावर, एकमेकांशी असलेला संवाद, त्याच्यामुळे अर्थात लोकांच्या मनामध्ये शंका येऊ शकतात की खरोखर न्याय मिळेल का, खरा तपास होईल का. devendrafadnavis हे फक्त बोलतायत की कोणालाही सोडणार नाही, पण आतापर्यंत devendrafadnavis यांनी किती जणांना कसं सोडलंय आणि कसं अडकवलंय याचीच एक SIT नेमली पाहिजे. गेल्या काही काळामध्ये माननीय devendrafadnavis, I repeat, यांनी किती जणांना सोडलंय, किती जणांच्या रक्ताचे डाग धुवून त्यांना आपल्या सरकारमध्ये घेतलेलं आहे, किती जणांचे आक्रोश आणि किंकाळ्या दाबल्यात आणि किती जणांना अडकवलंय, या संदर्भात एक SIT त्यांनी स्वतः स्थापन केली आणि स्वतःच त्यांनी रिपोर्ट घ्यायला पाहिजे. पण मला आता कोणीतरी सांगितलं की ते फार गंभीर आहेत बीडच्या प्रकरणामध्ये, असं दिसतंय. कारण शेवटी ही महाराष्ट्र राज्याची बदनामी म्हणजे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याची बदनामी. एक वाल्मिक कराडला अटक केली, पण बीडमध्ये हा खटला बीडमध्ये चालू नये अशी माझी मागणी आहे. जसं शहाबुद्दीन का केस और भी ऐसे बहुत से केसेस, अशा अनेक केसेस असतात की ज्या त्या राज्याच्या बाहेर चालवल्या जातात. हा इतका गंभीर विषय आहे, हा खटला बीड जिल्ह्याच्या बाहेरच चालला पाहिजे. पण अर्थात सरकार त्यांचं आहे, गृहमंत्री त्यांचा आहे, त्याच्यामुळे महाराष्ट्रात इतरत्र जरी हा खटला चालला तरी न्याय मिळण्याची शक्यता नाही. तरीही मी असं मानतो की प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, आपण मुख्यमंत्र्यांवर सध्या विश्वास ठेवला पाहिजे. आणि या राज्याला जो कलंक लागलेला आहे, आतापर्यंत आम्हाला बिल क्लिंटन माहीत होता, आता बीड क्लिंटन आलेला आहे, बरं का. त्याच पद्धतीने, हां, ज्या पद्धतीनं बिल क्लिंटनचे प्रकरण येत होती तसे आता बीड क्लिंटनची यायला लागलेली आहे. देवेंद्रजींना हे सगळं माहिती आहे. त्यांनी या राज्याचा कलंक धुवून काढण्यासाठी आणि मुख्यमंत्री म्हणून जबाबदारीनं आपण काम करतोय दाखवून देण्यासाठी त्यांनी सत्य आणि न्याय याची बाजू घेतली पाहिजे. गुन्हेगार आरोपी किती मोठा असो, त्यांचा मित्र असो, त्यांच्या मंत्रिमंडळात असो, त्याचा विचार न करता त्यांनी.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.